सिंदेवाही तालुक्यात सतत पावसामुळे व धरणाचे पाणी विसर्ग केल्यामुळे तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. विविध पुलावरून पाणी वाहत असल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. 15 गावांचा विद्युत पुरवठा खंडित झाला आहे व 100 पेक्षा जास्त घरांची पडझड झाली आहे. सिंदेवाही तालुक्यातील कुकळहेटी या गावातील गरोदर मातेला या पूर परिस्थितीचा सामना करावा लागला आहे. अंगावर काटा आणणारी परिस्थिती बघायला आलेली आहे. त्या गरोदर मातेच्या वेदना असह्य झाल्याने व प्रकृती अतिशय चिंताजनक असल्याने शेवटी पुलाच्या पाण्यातून खाटेच्या सहाय्याने तिला काढण्यात आले. त्या गरोदर मातेच्या असहाय्य वेदना माणसाच्या काळजावर घाव घालणारी होती. म्हणून नातेवाईक व गावकऱ्यांनी स्वतःच्या जीवाची चिंता न करता मदत केली. 10 किलोमीटरच्या प्रवासासाठी तब्बल 8 तास लागलेत. अथक प्रयत्नानंतर सिंदेवाही ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु प्रकृती अतिशय चिंताजनक व गंभीर असल्याने जिल्ह्याच्या ठिकाणी हलविणे आवश्यक होते. मात्र सिंदेवाहीवरून चंद्रपूर, गडचिरोली व Nagpur चे संपूर्ण रस्ते बंद होते. शेवटी रात्री 9 वाजताच्या सुमारास Nagpur चालू झाल्यानं Nagpur ला हलविण्यात आले. maharashtra TV24साठी मिथुन मेश्राम, चंद्रपूर.